यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य. नवी मुंबई आरोग्य सेवेच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या युवा सेनेनं आंदोलन केलंय. नवी मुंबई महापालिकेच्या सर्व रुग्णालयांमध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स नाहीत, औषधांचा पुरवठा होत नाही, मोठ्या प्रमाणात सुविधांचा अभाव असल्यानं रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. याकडे आज युवा सेनेनं आंदोलनाच्या माध्यमातून महापालिकेचं लक्ष वेधलं.
आम्ही नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून जे आहे, आज आपल्याला माहीत असेल की नवी मुंबई हा 21व्या शतकातला शहर असला तरी आज या ठिकाणी जे आहे अनेक सुविधांचा अभाव आहे. प्रामुख्याने आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवी मुंबई महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च केले, परंतु आजही वाशी येथील हॉस्पिटलमध्ये जे आहे सुविधांचा खूप मोठा अभाव आहे. या ठिकाणी ब्लड टेस्ट सर्व प्रकारचे होत नाही, MRIची या ठिकाणी सुविधा नाही आहे आणि एखादा कुठला मोठा आजार असेल तर त्या पेशंटला जे आहे मुंबई या ठिकाणी जे आहे ते पाठवलं जातं. आणि नुकतीच आम्हाला 2 दिवसाआधी कळलं की इकडचे स्थानिक जे शिल्पकार कथित आहेत त्यांनी अशी घोषणा केली होती की आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जे आहे जर्मन टेक्नॉलॉजीचा जे आहे ऑपरेशन थिएटरमध्ये वापर केला जातो. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जर आपल्याला या ठिकाणी जे आहे हार्टवर जर सर्जरी होत नसेल, तर ब्रेनवर सर्जरी होत नसेल, कॅन्सरवर होत नसेल, तर मग अशा जर्मन टेक्नॉलॉजीचा काय उपयोग, हा प्रश्न जो आहे मी आपल्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी कथित शिल्पकारांना या ठिकाणी विचारू इच्छितो. आणि म्हणूनच प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी जे आहे आम्ही या ठिकाणी विविध मागण्या घेऊन आज या ठिकाणी जे अधीक्षक आहेत डॉक्टर महानगरपालिकेचे त्यांना भेटून एक निवेदन देणार आहोत. आणि निश्चितच आज आपण बघाल की युवा सेनेची जे आहे आपण एक आक्रमकरित्या जे आहे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि निश्चितच आमच्या जर